नमस्कार, आज आपण असे मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे असे मस्त टम्म फुगलेले दही वडे, पुदिना चटणी, दही असा मस्त बेत करणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी पातेल्यामध्ये दोन कप उडदाची डाळ टाकायची आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. डाळ आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची. डाळीमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये अजून पाणी टाकायचं. दुसरंही पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढल्यानंतर डाळ भिजण्यासाठी अजून पाणी टाकूया. झाकण ठेवायचं आहे. ही डाळ आपल्याला पाच ते सहा तास भिजू द्यायची आहे. पाच ते सहा तासानंतर चेक करूया. डाळ छान भिजली आहे. डाळीमधलं सर्व पाणी काढून घ्यायचं. चाळणीवर टाकून घ्यायची डाळ. कोरडी झालेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. भांड्यामध्ये जेवढी बसेल तेवढी डाळ टाकूया. झाकण लावून याला बारीक करून घ्यायचं आहे. आवश्यक असेल तर थोडं एक दोन चमचे पाणी टाकायचं आणि फिरवून घ्यायचं. बारीक केलेली डाळ एका बाउलमध्ये टाकायची. सर्व डाळ मी अशीच बारीक करून घेणार आहे. सर्व डाळ बारीक झाली आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने असं फेटून घ्यायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वडा तळण्यासाठी आपल्याला हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे, हलकं करायचं आहे. खालीवर करत मस्त असं फेटून घ्यायचं. पीठ आपलं बऱ्यापैकी छान असं फेटून झालं आहे. हाताने त्याचा वडा होतोय की नाही चेक करूया. थोडासा असा करून बघायचा. एक वडा पाण्यामध्ये टाकायचा. पाण्यामध्ये वडा अलगद तरंगतोय म्हणजे पीठ आपलं छान तयार झालं आहे. कढईमध्ये तेल गरम झालं आहे. तेल मध्यम गरम ठेवायचं. छोटे छोटे वडे तेलामध्ये सोडूया. मी एकदा सहा ते सात वडे सोडून घेतले आहे. झाऱ्याने तेल सोडत वडे तळून घ्यायचे. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. आतपर्यंत तळले गेले पाहिजे. सोनेरी कलर येईपर्यंत वडे आपल्याला छान तळून घ्यायचे आहे.
बघू शकता मस्त असा सोनेरी कलर यायला सुरुवात झाली आहे. तळलेले वडे काढून घेऊया. प्लेटमध्ये काढायचे आहे. वड्यांचा कलर बघू शकता किती सुंदर आला आहे. एका भांड्यामध्ये वडे टाकायचे आहे, त्यामध्ये पाणी टाकूया. वडे आपल्याला भिजू घालायचे आहे एक ते पाच सहा मिनिट. पातेल्यामध्ये आपण इथे दही घेतलं आहे. दही मी ताजंच घेतलं आहे, जास्त आंबट नाही घ्यायचं. दह्यामध्ये आपल्याला एक चमचा साखर टाकायची आहे. चमच्याने दही आणि साखर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. असं मस्त एकजीव करायचं. छान असं एकजीव झालं आहे. वडे पण छान भिजले आहे. प्लेटमध्ये टाकूया. वड्याचं पाणी निथरून मगच ठेवायचे. सर्व करूया. वड्यांवर थोडंसं दही टाकायचं आहे. चिंचाची चटणी टाकूया. पुदिन्याची चटणी टाकायची. मस्त असा आजचा बेत तयार झाला आहे. दही वडे उन्हाळ्यामध्ये चटपट असे खावेसे वाटणारे दही वडे मस्त असे तयार झाले आहे. अवश्य तयार करून बघा. तुम्हाला मी पुदिन्याच्या चटणीच्या खूप साऱ्या रेसिपी शेअर केल्या आहे. चिंचाच्या चटणीची रेसिपी शेअर केली आहे, चॅनलमध्ये जाऊन बघा. तर I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.